तोंडगाव येथे शताब्दी वर्षानिमित्त भव्य कुस्त्यांची दंगल. तोंडगाव येथे धुलीवंदन निमित्त पारंपरिक सण म्हणून भव्य कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली होती. तर या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री चक्रधर भाऊ नारायणराव गोटे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री डॉक्टर भगवानरावजी गोटे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन श्री दत्तरावजी गोटे यांनी केले. आखाडा पूजन श्री दामू अण्णाजी गोटे संचालक तसेच श्री चरणभाऊ गोटे, श्री बबनरावजी गोटे. कुस्त्यांचे विशेष आकर्षण म्हणजे मुलींच्या कुस्त्या लावण्यात आल्या होत्या आणि यामध्ये मुलींनी मुलांना पराभूत केले आणि विजयी पहिलवान मुलींना वाशिम ग्रामीणचे ठाणेदार श्री देवी पाटील यांनी बक्षीस वितरण केले. प्रथम बक्षीस 7001 श्री चक्रधर भाऊ गोटे, द्वितीय बक्षीस 6001 श्री दत्तरावजी गोटे, तृतीय बक्षीस 5001 श्री चरणभाऊ गोटे, चतुर्थ बक्षीस 4001 श्री डॉक्टर भगवानरावजी गोटे, पंचम बक्षीस 3001 श्री दामू अण्णाजी गोटे, सहावे बक्षीस 2501 श्री बबनरावजी गोटे, सातवे बक्षीस 2001 स्वर्गीय विठोबा बालाजी गोटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, रिपीट, सहावे बक्षीस 2501 श्री बबनरावजी गोटे, सातवे बक्षीस 2001 स्वर्गीय विठोबा बालाजी गोटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री केशवराव गोटे बाप्पू. मुलींची स्पेशल कुस्ती 2001 श्री गजानन बाबाराव गोटे वाशिम. मुलींची स्पेशल कुस्ती 2001 माननीय सभापती यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री गणेश गोटे सचिव श्रीकृष्ण विद्यालय तोंडगाव. तसेच मुलींचे बक्षीस वितरण वाशिम ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री देवी पाटील यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. बक्षिसांचा पहिला क्रमांक वारा येथील पहिलवानाचे पटकवला आहे. तसेच संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नवोदय तज्ज्ञ श्री संतोषजी इढोळे यांनी केलं आहे. वाशिम तालुका प्रतिनिधी नवनाथ थोरात.
दोन्ही कुस्ती या लढतीमध्ये. वाह, क्या बात है! वाह, 7000ची कुस्ती पुन्हा एकदा. वाह, देवाली गई दिवाली गई. वाह, देवाली गई दिवाली गई, देवाली गई दिवाली गई. आणि या ठिकाणी विजेता झाला तो.